Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूपच नवीन स्टाईलची, नवीन पद्धतीची बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला छोट्या बाहीवर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, त्याचबरोबर त्याच त्याच डिझाईन बघूनसुद्धा कंटाळा आलेला असतो. तर आज मी तुमच्यासोबत खूपच नवीन म्हणजे पॅटर्नच नवीन आहे, जरा नवीन फॅशनची, नवीन अशी ट्रेंडिंग आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणारी बाही डिझाईन शेअर करणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन सहज बनवता येईल आणि नक्कीच ह्या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुक येईल. आणि ही बाही डिझाईन जर तुम्ही बघितली तर तुम्हाला सुद्धा असं वाटेल की चला आपणही बनवावं, इतकी सुंदर अशी आणि डिसेंट लुकची ही बाही डिझाईन आहे. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ट्रेंडिंग बाहीची डिझाईन सहजच बनवता येईल. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ही जी काही बाही आहे तर ती मी ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीही कटिंग केलं. त्याचबरोबर ब्लाऊजचा एकदम थोडासा कपडा वापरून आज आपण यावर डिझाईन बनवणार आहोत. तर मॅचिंगच कपडा वापरणार आहोत आणि ट्रेंडिंग न्यू लुकमधली छान अशी बाही डिझाईन बनवणार आहोत. तर बाही डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला ह्या बाहीचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने ह्या डिझाईनसाठी कटिंग, स्टिचिंग, मार्किंग करावी तर हे सहज लक्षात येईल. तर बाही लांबी आहे इथे साडेचार, अर्ध इंच मार्जिन असं टोटल पाच इंचाला आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर ही जी काही बाही आहे तर त्या बाहीची घडी आपण इथे घेतली होती आठ आणि तयार सात झालेली आहे आणि कॅप हाईट घेतलेली आहे अडीच इंचाची. तर अशा पद्धतीने मार्किंग करून आपण इथे ही बाही कटिंग करून घेतलेली आहे. सगळ्यात आधी आता डिझाईनसाठी जी काही मार्किंग आहे तर ती आपण बाहीवर इथे म्हणजेच अस्तरच्या बाहीवर करणार आहोत. तर बघा मग सगळ्यात आधी आता मी इथून खालून एक इंचाला इथे मार्किंग करून घेते आणि इथे सेंटरला सुद्धा करून आपल्याला इथे पट्टीच्या सहाय्याने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे एक इंचाचा डिस्टन्स आपल्याला ठेवायचा आहे. तर बघा मी अर्ध्या लाईनपर्यंतच लाईन ड्रॉ केली आणि त्यानंतर ह्या पद्धतीने वरून असा कर दिलेला आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे तर ही आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर बघा मग एक्झॅक्टली जिथून मार्किंग आहे ना तर तिथूनच मी कट करून घेते. डबल फोल्ड इथे ही बाही ह्या पद्धतीने केलेली आहे आणि ह्या कर्वमध्ये आपण ही कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता सगळ्यात आधी जो काही वरचा पार्ट आहे तो आणि मेन फॅब्रिक म्हणजे बाही, ब्लाऊजची बाही, तर आपल्याला एकमेकाला इथे जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा मग इथे मी सगळ्यात आधी जी काही आपली ब्लाऊजची बाही आहे तर ती इथे सरळ ठेवते आणि त्यावर आपण कटिंग केलेला जी काही अस्तरची बाही आहे तर ती ठेवून घेत आहे बघा. आणि खालच्या साईडने साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जसा शेप आहे तशीच टीप मारायची आहे आणि एकसारखं मार्जिन येईल याची थोडी काळजी घ्यायची आहे. तर बघा फायनली मी इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर जी काही ब्लाऊज पीसची बाही आहे तर ती जी काही एक्स्ट्राची आहे तर ती इथे आपण या पद्धतीने व्यवस्थित कट करून घेऊयात, काहीच मार्जिन न ठेवता. आणि इथे छोटे छोटे कट्स मारायचे आहे जेणेकरून ज्यावेळेस आपण ही बाही सरळ करू त्यावेळेस ती प्रॉपर फोल्ड व्हावा आणि त्याचा शेप जसा आपल्याला हवा तसाच यावा यासाठी. आणि मग आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपल्या बाहीचं लुक बिघडायला नको, फिनिशिंग वगैरे व्यवस्थित यावी यासाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे. सो तुम्ही नक्की फॉलो करा. आता बघा दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला अस्तरची बाही आणि ब्लाऊजची बाही एकमेकाला कडेकडेने जोडून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण की हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं त्यामुळे, आणि कुठे गोळा होणार नाही याचीसुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंगसहित व्यवस्थित आपण इथे हे जोडून घेतलेलं आहे. आता हे जोडल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे आपली ब्लाऊज पीसचा बाही तर ते आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो, त्यामुळेच ह्या पद्धतीने जोडून झाल्यावर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करायचं. आता वरचा पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर खालचा पार्टसाठी आपल्याला इथे पेपर लागणार आहे. तर बघा डबल फोल्ड पेपर केलेला आहे, बरोबर मध्यभागीपासून आपण हे जे काही कटिंग केलेलं आहे तर ते ठेवून घेतलं आणि मी कडेकडे इथे मार्किंग करून घेतली आणि थोडंसं एक्स्ट्राचं घेतलेलं आहे खाली पण आणि वर पण. आणि वरती आता कट करताना आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन ठेवत हे कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर डबल फोल्ड पेपर होता लक्षात राहू दे. तर बघा हा पेपर इथे आता रेडी झालेला आहे. त्यानंतर काय करायचं की ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज संपूर्ण कटिंग झाल्यानंतर एकदम कमी कमी कपडा उरलेला आहे तर त्याच्या आपल्याला इथे छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे या पद्धतीने. आणि मग आता आपल्याला इथे हे जे काही पट्ट्या आहे त्याची चपटी पट्टी इथे तयार करून घ्यायची आहे. बघा इकडनं एक फोल्ड, तिकडनं एक फोल्ड आणि पुन्हा फोल्ड असं करून एकदम कमी रुंदीची, खूप मोठी पण नाही आणि खूप छोटी पण नाही, अशी मीडियम साईजची आपल्याला इथे ही पट्टी रेडी करून घ्यायची. महत्त्वाचं म्हणजे ही पट्टी एकसारखी येईल याची थोडी काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की कपडा कमी होता ब्लाऊज पीस कट केल्यानंतर, त्यामुळे मग इथे पट्ट्या पट्ट्या आपण यूज करत आहोत. तर इथे जॉईंट वगैरे देण्याची गरज नाही आहे, फक्त संपूर्ण आपल्याला सिंपल अशी जी काही आपली चपटी पट्टी असते ना तशी पट्टी इथे तयार करून घ्यायची आहे. तर बघा मग आता ह्या पट्ट्या रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर आता ह्या पेपरच्या अंदाजाने आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, ते पण सेम साईजमध्ये सगळेच. तर बघा मग मी इथे ते एकमेकाला ठेवून सगळे तुकडे इथे तयार करून घेते. तर आता इथे डबल याचं डायरेक्ट सोबतच करते, म्हणजे कमीत कमी टाईममध्ये पटपट आपले हे रेडी होतील. फक्त एवढंच लक्षात राहू द्या की छोटे छोटे तुकडे पाहिजे नाही, मध्यभागी दोन चार आपल्याला थोडेसे मोठे लागणार आहे तेवढे मी कट करून घेतले. ठीक आहे, आता बघा ह्या पद्धतीने ते पट्ट्या ठेवत ठेवत आपल्याला इथे टीप मारून पेपरला लावून घ्यायचे आहे आणि दोन पट्ट्यांमध्ये थोडासा डिस्टन्स ठेवायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो डिस्टन्स सेम राहील याचीसुद्धा आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे, नाहीतर बऱ्याचदा गडबडीमध्ये त्याच्यातला डिस्टन्स कमी जास्त होण्याचे चान्सेस असतात आणि तसं झालं की फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक एकसारखं डिस्टन्स ठेवत ठेवत आपल्याला ह्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहे, म्हणजे आपली डिझाईन प्रॉपर अशी फिनिशिंगसहित नक्कीच रेडी होईल. ठीक आहे, तर बघा मग मी संपूर्ण इथे या पेपरला इथे व्यवस्थित थोडा थोडा डिस्टन्स ठेवून फायनली संपूर्ण पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. ठीक आहे, तुम्ही अजून जवळ लावू शकतात किंवा अजून थोडंसं लांबसुद्धा लावू शकतात. त्यानंतर वरच्या साईडने सुद्धा आपल्याला इथे या पद्धतीने व्यवस्थित एकसारख्या जशा खाली लावलेल्या आहे ना तेवढाच डिस्टन्स ठेवत मॅच करत प्रॉपर असं टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे वरच्या साईडने सुद्धा ते पेपरला व्यवस्थित पॅक होतील. आता ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे बघा पेपरच्या वर तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडचं कट केल्यानंतर खालीसुद्धा जे काही कमी जास्त असेल थोडंफार तर ते कट करून आपल्याला एकसारखं इथे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे की आपल्याला खालच्या साईडनी थोडंसं असं पायपिंग टाईप पट्टी लावून घ्यायची आहे ब्लाऊज पीसच्याच कपड्याची, तर ती मी इथे आता कट करून घेते. तर एक दीड इंचाची तुम्ही ते करू शकतात. तर बघा मी इथे आता एकसारखं कट करते, थोडंसं वरखाली होतं त्यामुळे, आणि ती डबल फोल्ड करायची आहे ॲक्च्युली, हे बघा अशी, आणि मग इथून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना साधारणतः आपल्याला एकसारखं पाव इंचाचं मार्जिन ठेवून ही पट्टी इथे लावून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही पट्टी लावल्यानंतर मी इथे एक्स्ट्राची जी पट्टी आहे तर ती कट करते आणि त्यानंतर आपल्याला ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून टीप मारायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने प्रेस करायची आतमध्ये बरोबर एकसारखं, आणि मग तुम्हाला किती जाडीची हवी आहे त्यानुसार आपल्याला ती बरोबर टीप मारून करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित काळजीपूर्वक टीपच्या खाली हा आतला म्हणजे आतमध्ये जो फोल्ड करतोय तर पट्टीचा कपडा पण येईल याची काळजी घ्यायची आहे, कारण की नंतर आपण हा पेपर काढणार आहोत, त्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित येणं खूप गरजेचं आहे. तर प्रॉपर फिनिशिंग सहित बघा आपली ती पट्टी रेडी झालेली आहे. तर बघा आता ही जी काही तयार झालेली पट्टी आहे तर ती आपल्याला वरच्या पोर्शनला लावून घ्यायची आहे. तर बघा बरोबर आपल्याला इथे सेंटरला ती मॅच करून घ्यायची आहे आणि इथे आपण पिन पण लावून घेऊयात, म्हणजे आपल्याला ते स्टिचिंग करणं सोपं जाईल आणि एकसारखं सुद्धा येईल. आता हे पिना लावण्याच्या आधी काय करायचं आहे की जी काही आपण कटिंग करताना आपली अस्तरची पट्टी होती ना तर ती एकदा ठेवून व्यवस्थित मार्किंग करून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला अंदाज येईल की किती डिस्टन्स आपल्याला इथे जॉईन करताना ठेवायचा आहे. तर बघा मी ह्या पद्धतीने इथे पट्टी ठेवली आणि चॉकच्या साहाय्याने इथे मार्किंग करून घेते, म्हणजे एकसारखी बाही आपली रेडी होईल, कमी जास्त वरखाली वगैरे होणार नाही. हे बघा ठीक आहे, आता बरोबर त्याच मार्किंगवर ठेवून टीप मारायची आहे, पण मी म्हटलं की मी सेंटरला एक पिन लावते म्हणजे स्टिचिंग करणं सोपं जाईल. आणि आता आपण इथून टीप मारायला सुरुवात करूयात. तर व्यवस्थित एकसारखं मार्किंगवर टीप मारायची आहे, पुन्हा पुन्हा सांगते मी, कारण की फिनिशिंग बिघडायला नको, बाहीसुद्धा वरखाली तिरकी वगैरे व्हायला नको आणि प्रॉपर अशी रेडी व्हावी यासाठी. तर बघा इथे परफेक्ट अशी टीप मारून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात फिनिशिंग किती मस्त अशी आलेली आहे. आता यानंतर बघा मी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तर गोल्डन कलरची लेस लावण्यासाठी गोल्डन कलरचा दोरा वळून घेते. मी बऱ्याचदा सांगत असते की तुम्ही ज्या कलरची लेस वापरणार आहे शक्यतो दोरा त्याच कलरचा वापरायचा, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर बघा मग आता सगळ्यात आधी इथे मी ही लेस लावून घेते. तर व्यवस्थित कडेकडेने लावायची आहे आणि जिथे आकार थोडासा वरती आहे ना तर तिथे आपल्याला कोपऱ्यावर ती लेस फोल्ड करायची आहे, म्हणजे त्याचा शेप आपल्याला हवा तसा येईल. कारण बऱ्याचदा काय होतं की शेप छान येतो, ब्लाऊज असो बाही असो, पण जर का लेस प्रॉपर लागली गेली नाही तर पुन्हा फिनिशिंग बिघडते. त्यामुळे कानाकोपऱ्यावर व्यवस्थित लेस फोल्ड करणं खूप गरजेचं असतं. आणि बघा मी इथे लेसला डबल टिपसुद्धा देऊन घेतलेली आहे. आता बघा इथे लेस लावून झालेली आहे. आता तीच लेस मी इथे खालीसुद्धा लावून घेते बॉर्डरला, जिथे आपण पट्टी लावली होती ना तिथे बघा बरोबर थोडासा डिस्टन्स मी खाली ठेवलेला आहे, म्हणजे ते लूक छान यावं यासाठी. आणि ह्या पद्धतीने बघा मग मी इथे ही लेस लावली. आता ह्या लेसलासुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा मग फायनली आपली खूप छान न्यू लुकमधली ट्रेंडिंग अशी छानशी बाही रेडी झालेली आहे. त्याआधी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे हा जो काही न्यूजपेपर आहे ना तर तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे बघा. ठीक आहे, वरचा पण काढून घ्यायचा आहे आणि तो धुतल्यानंतर सुद्धा निघतो, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर बघा खूप छान अशी न्यू लुकमधली बाही इथे रेडी झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे सेंटरला तुम्ही एखादं बटन, छोटंसं पॅच काहीही लावू शकतात किंवा नाही लावलं तरीसुद्धा अशीसुद्धा ही बाही खूपच छान दिसत आहे. तर तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड आहे की इथे तुम्ही बटन पॅच लावायचा आहे की नाही. पण बघा खूप छान अशी बाही तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला या बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेले आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्हाला सहज बनवता यावी. त्याचबरोबर ह्या बाही कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल. सो अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या ह्या बाही डिझाईनमुळे ब्लाऊजला आणि साडीला खूपच सुंदर असं ट्रेंडिंग लुक येईल. सो नक्की ट्राय करा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजची बाही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली आजची ट्रेंडिंग अशी बाही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.